Himachal प्रदेशातील मणिकरण खोऱ्यात असलेले पिनी गाव त्याच्या अनोख्या आणि शतकानुशतके जुन्या परंपरेसाठी ओळखलं जातं, जे दरवर्षी श्रावण महिन्यात चर्चेचा विषय बनते. या परंपरेनुसार गावातील विवाहित महिला 5 दिवस कपडे घालत नाहीत आणि फक्त लोकरीपासून बनवलेल्या पातळ पट्टूनं त्यांचं शरीर झाकतात. या प्रथेत केवळ महिलांसाठीच नाही तर पुरुषांसाठी देखील कठोर नियम आहेत, ज्यामुळे ते आणखी रहस्यमय बनते. चला तर मग या परंपरेबद्दल जाणून घेऊया. पिनी गावातील लोकांचा असा विश्वास आहे की ही परंपरा शतकानुशतके आधी सुरू झाली होती, जेव्हा गावात राक्षसांचा दहशत होता. आख्यायिका अशी आहे की राक्षस सुंदर कपडे घातलेल्या विवाहित महिलांना उचलून घेऊन जात असत. त्यानंतर लहुआ घोंड नावाच्या देवतेनं गावात प्रवेश केला आणि राक्षसांना मारला आणि गावकऱ्यांना वाचवले. त्यानंतर अशी परंपरा सुरू झाली की सावनच्या 5 खास दिवशी महिला कपडे घालणार नाहीत, जेणेकरून राक्षस त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. आजही गावकरी असा विश्वास व्यक्त करतात की प्रथा पाळली नाही तर अशुभ घटना घडू शकतात. बदलत्या काळानुसार बदल. ही परंपरा शतकानुशतकं जुनी असली तरी कालांतरानं त्यात काही बदल झाले. पूर्वी जिथं महिला पूर्णपणे नग्न राहायच्या, आता बहुतेक महिला या 5 दिवसात पातळ कापड किंवा लोकरीचे पट्टू घालतात. या काळात अनेक महिला घराबाहेर पडत नाहीत आणि पुरुषांपासून अंतर राखतात. परंपरेचं पावित्र्य राखण्यासाठी या दिवसात गावातील बाहेरील लोकांचा प्रवेश देखील बंदी आहे. या बदलावरून असं दिसून येते की गावकरी परंपरा राखण्यासोबतच आधुनिकता स्वीकारण्याचा प्रयत्न करतायत. पुरुषांसाठी ही कडक नियम. ही परंपरा केवळ महिलांपुरती मर्यादित नाही. श्रावणच्या या 5 दिवसात पुरुषांनाही अनेक नियम पाळावे लागतात. गावात दारू आणि मांस सेवन पूर्णपणे बंदी आहे. इतकंच नाही तर पती पत्नीमध्ये संभाषण, हास्य आणि एकमेकांकडे पाहून हसणं देखील निषिद्ध आहे. देवाबद्दल आदर आणि राक्षसांपासून रक्षणासाठी हे नियम गावकरी आवश्यक मानतात. उत्सवाचं वातावरण. पिनी गावात हे 5 दिवस एखाद्या उत्सवासारखे साजरे केले जातात. या काळात कोणताही उत्सव किंवा कोणताही समारंभ होत नसला तरी गावात अजूनही अद्वितीय शांतता आणि श्रद्धेचं वातावरण आहे. स्थानिक लोक ते त्यांच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग मानतात आणि पूर्ण भक्तीनं ते पार पाडतात. तरुण पिढीतील काही महिला पर्याय म्हणून ही परंपरा स्वीकारतात, परंतु गावातील वृद्ध महिला अजूनही ती पूर्णपणे पारंपरिक पद्धतीनं पार पाडतात. पिणी गावाची ही परंपरा बाहेरील लोकांना विचित्र वाटू शकते, परंतु ती गावकऱ्यांच्या श्रद्धेचे आणि त्यांच्या संस्कृतीच्या ओळखीचे प्रतीक आहे.